भारतीय इतिहासातील सर्वात घाण व्यक्ती कोण होती? नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर साळुंके. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. अल्लाउद्दीन खिलजी, दख्खनवर चालून येणारा पहिला मुघल. इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये राजा रामदेवराय यांना कल्पना देखील नव्हती, तेव्हा ह्या मुघलाने देवगिरीवर हल्ला केला. अवघ्या मुठभर सैन्यांसह दिल्लीहून आला होता आणि आपले सैन्य गाफील असताना जो हल्ला त्याने केला त्यात देवगिरी होरपळून निघाला. आणि नेमके तेव्हाच रामदेवरायांचा मुलगा सिंघनदेव हा म्हणे कोणत्या तरी देवाला गेला होता. जेव्हा तो परतून आल्यानंतर सर्व बातमी त्याला समजताच त्याने मुघलांवर हल्ला करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा ही गोष्ट खिलजीला कळाली तेव्हा त्याने अशी बातमी पसरवली की दिल्लीहून एक लाखांची फौज येत आहे. परंतु सिंघनदेव यांचा निर्णय पक्का होता. ते हल्ला चढवणार तेवढ्यात समोरून मुठभर सैन्यांसह खिलजी येत होता. तेव्हा उन्हाळ्याचे दिवस, त्यावेळेस खूप धूळ निर्माण होत असे. त्यामुळे राजा रामदेवरायांना वाटले की दिल्लीहून पाठवलेली एक लाख फौज आली की काय. त्यामुळे राजांनी फौज मागे घेण्याचा आदेश दिला. पण राजपुत्र सिंगमदेव मात्र लढत होता. शेवटी तो रणांगणावर धारातीर्थी पडला, पण शरण गेला नाही. अशा परिस्थितीत राजा रामदेवराय यांना खिलजीसोबत तह करण्यास भाग पडले. खिलजीने देवगिरी लुटला आणि तहात रामदेवराय यांची मुलगी देखील समाविष्ट होती. अल्लाउद्दीनने तिच्याशी लग्न केले आणि तिला सुद्धा दिल्लीत घेऊन गेला. या तहाला विरोध करणारा कोणीच उरला नव्हता. शेवटी हरपाल देव म्हणजे रामदेवराय यांचा जावई यांनी या मुघलांवर हल्ला केला, पण तो देखील अयशस्वी ठरला. पुन्हा कुणीही असे धाडस करू नये म्हणून खिलजीने हरपाल देव यांना शिक्षा सुनावली की या माणसाच्या शरीराची कातडी काढून त्याला देवगिरीच्या दरवाजावर लटकावा. ते लालबुंद शरीर आणि त्याभोवती फिरणाऱ्या घारा, सुखाचे मरण सुद्धा नशिबी नसावे. अल्लाउद्दीन खिलजीने स्वतःच्या काकाला मारून दिल्लीचा तख्त बळकावला आणि देवगिरीचा दौलताबाद झाला.